आहे प्रदीप, राजदीप आणि प्रदीप. सूरज याचा पहिला चेंडू राजदीप याला उत्कृष्ट प्रकारे खेळून काढला चेंडू कव्हरच्या दिशेने, तितकंच उत्कृष्ट प्रकारचं क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळतंय. एका धावेपासून काय रोखू शकत नाहीत. दुसऱ्या धावेचा थोडासा प्रयत्न असेल, परंतु फेकी सूरज यांच्या माध्यमातून थोडा सूरज याला सूरज डोळ्यासमोर दिसतोय. देवगड तालुक्यातील पडेल गावचा सुपुत्र या ठिकाणी कामानिमित्त मुंबईमध्ये स्थायिक झालेला. आताच गेल्याच वर्षी या खेळाडूचं लग्न पार पडलं. त्यानंतर देखील फॉर्म उत्कृष्ट ठेवून पुढचा चेंडू आपल्याच फॉलो थ्रू मध्ये या ठिकाणी कॅच घेतोय सूरज. एक सुंदर प्रकारचा चेंडू, पूल मात्र तितका पॉवरफुल झाला नाही आणि मात्र या ठिकाणी प्रदीप बाद होतोय. डीजे.
शिवाय तुझ्या बेफिकर का वाता दिसली.
सर्व खेळाडूंना विनंती असेल की आपण बाद झाला थोडंसं पटापट बाहेर यायचंय आणि नवीन खेळाडूने पटापट आतमध्ये जायचंय, कारण आपल्याकडे वेळेची कमतरता आहे. मित्रांनो, आज सकाळी थोडंसं लेट cricket चालू झाल्यामुळे आपल्याला संध्याकाळचा वेळ हा थोडासा वाचवावा लागेल. 2 ओव्हरचा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. थोडंसं आपण पटापट जायचंय. तिरलोट संघाच्या संघनायकाने आणि पटोबा संघाच्या संघनायकाने या ठिकाणी त्वरित यायचं आहे. आपल्याला चिठ्ठी या ठिकाणी उडवायची आहे. पुढचा चेंडू सूरज याचा, पाहूया काय करतायत. विकेट किपर याच्या हातात जाऊन विसावतोय. निर्धाव. आतापर्यंत फक्त एक धाव सूरज यांच्या माध्यमातून पाहायला मिळते. आपल्या मी माझ्या संघासाठी का खेळतोय, मी माझ्या संघासाठी प्रथम गोलंदाजी का करतोय, मी माझ्या संघाचं नेतृत्व कसं करतोय, ह्याचा आदर्श देवगड तालुक्यातील खेळाडू यांना दाखवून देतोय सूरज. नावाप्रमाणे सूरज. पुढचा चेंडू यॉर्कर पद्धतीचा चेंडू विकेट किपरला मात्र समजलेला नाही आणि मला वाटतं 4 धावा, 4 धावा बॅटला टच होऊन जातोय. 4 धावा. एक उत्कृष्ट बॉलरचं ब्रह्मास्त्र या ठिकाणी सूरजने बाहेर काढलं होतं, परंतु थोडेसे किपर या ठिकाणी बीट होत आहेत आणि 4 धावा देऊन बसतायत. संघाची धावसंख्या होते, संघाची धावसंख्या होते 5. सूरज, आज होळीचा सण, त्याच्यामुळे सगळीकडे आपल्याला बँजो डीजे आवाज येतोय. आणि उद्या आज संध्याकाळीच या होळीचं दहन, या होळीच्या दहनामध्ये अहंकार, मीपणा, वाईट असलेले गुण आपण या ठिकाणी होळीच्या दहनामध्ये दहन करायचे आहेत. कारण येणारा प्रत्येक क्षण हा आनंदाने आपण साजरा करू, शिमगोत्सव आपण आनंदाने साजरा करू.
आणि 4 धावे संघाची धावसंख्या होते 9. आतापर्यंत सूरजने चांगली गोलंदाजी केली होती, परंतु थोडासा सेमीफायनलचा सामना असल्या कारणाने नक्कीच हाय व्होल्टेजचा सामना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी थोडेसं 20 धावापर्यंत मजल मारली तर नक्कीच या ठिकाणी सामन्यामध्ये जीव आणता येईल. आणि सुंदर प्रकारचा चेंडू या ठिकाणी बॅटची कडा घेऊन विकेट किपरच्या माध्यमातून निघतोय. उत्कृष्ट फेकी या ठिकाणी पाहायला मिळाली, परंतु या ठिकाणी एका धावेपासून रोखू शकत नाही. संघाची धावसंख्या होते 10. 10ची सरासरी जरी ठेवली तरी 2 ओव्हरमध्ये 20 या धावसंख्येपर्यंत मजल मारू शकतो.
बाई तुझ्या बेफिकर गावात बेसली गावात सुट्टीचा पन्नासचा वाटा घाली ते मावऱ्याला ताजा आहे ताजा धाराशिव बोलतय.
ये कवारचा वास ये मावरा घे ये ताजा ताजा.
धन्यवाद डीजे. ताजा मावरा आपल्या कोळी बांधवांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो. आपल्याला आपल्यापर्यंत घरापर्यंत ताजा मावरा कसा पोचतो याचं सॉन्ग आपल्याला पाहायला मिळालं. पुढचा चेंडू आणि थोडासा पॅड या ठिकाणी आदळतो चेंडू, परंतु अंपायर यांच्याकडे दाद न मागता आपल्या फॉलोथ्रीमध्ये चेंडू अडवत आहेत. एक धावेनिशी संघाची धावसंख्या होते किती झाले? 11. आमच्या पॅव्हलियन समोर अतुल मासिये फिल्डिंग करताना आनंदवाडी आनंदवाडी चॅम्पियन ट्रॉफीचा टी शर्ट या ठिकाणी प्रदान करताना आणि थोडासा या ठिकाणी थ्रो 2 धावा अवांतर स्वरूपात या ठिकाणी मिळत आहेत. संघातर्फे दुसरं षटक प्रगतीपथावर असताना आतापर्यंत सूरज याने सुंदर गोलंदाजी केली आहे. पुढच्या चेंडूवर पाहूया काय करतायत राजदीप. उत्कृष्ट चेंडू विकेटकीपर यांच्या हातात जाऊन विसावतोय. संघाची धावसंख्या स्थगित राहते. संघाची धावसंख्या होते 13. बालवीर संघाचा संघनायक या ठिकाणी टॉससाठी यायचा आहे. बालवीर वर्सेस फटोबा पडवणे यानंतर होणारा सामना क्वार्टर फायनल सामना असेल. पुढचा चेंडू उत्कृष्ट प्रकारचा चेंडू आणि या ठिकाणी जबरदस्त फेकी होते आणि त्रिफळा उद्ध्वस्त करतायत आणि रनआउट करतायत. राजदीप मात्र निराश होऊन परततायत. राजदीपने आतापर्यंत सुंदर कामगिरी केली संघासाठी, परंतु धाव फलक तितका जोरदार वाटत नाहीये. संघाची धावसंख्या होते 13. पहिल्या बालवीर मोंडच्या संघनायकाने थोडंसं धाव द्यायचंय, कारण आपल्याकडे वेळ कमी आहे. थोडं सहकार्य करा. बॅट्समन मंदार. पुढचा चेंडू राऊंड the wicket, लॉंगाच्या दिशेने खेळू काढलेला चेंडू. उत्कृष्ट प्रकारचं क्षेत्ररक्षण या ठिकाणी होतंय. थोडंसं फेकी मात्र थोडीशी अवांतर होते आणि या ठिकाणी 2 धावांपासून काही रोखू शकत नाहीत. पडेल संघ मोठे खेळाडू या ठिकाणी घेऊन या ठिकाणी स्पर्धेला उतरलाय. सूरज हेमले पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर फक्त 10 धावा दिल्या सूरज हेमले आणि दुसऱ्या ओव्हर प्रगती शेवटचा चेंडू पाहूया कशा प्रकारे येतो आणि थोडासा गुडलेन प्रकारचा चेंडू आणि या ठिकाणी मात्र बॅट्समन बीट होत आहेत आणि धावचीत होत आहेत. जिंकण्यासाठी 16 धावा आपल्याला कराव्या लागतील. 15 धावांचं आव्हान या ठिकाणी दिलंय पडेल संघाला. 16 धावा जिंकण्यासाठी आता मात्र 16 धावा कशा प्रकारे पार करतायत पाहावं लागेल, कारण सेमीफायनल सामना आहे. क्रिकेटमध्ये जर आणि तर या शब्दाला मान नाही, कारण 16 धावा देखील कधी कधी कठीण होतात. कधी कधी एका धावेमध्ये 6 धावा.
मित्रांनो, हे खेळाडू, या खेळाडूंना जिंकायचं असेल तर ह्या खेळाडूंची विकेट घेणं खूप महत्वाचं आहे. आता मात्र स्ट्राईकवर आहे सूरज. सूरजने या मैदानावरती अनेक 50 हाफ सेंचुरी या ठिकाणी केली आहे. सूरज याच्या माध्यमातून सुंदर cricket आपल्याला पाहायला मिळालंय. मॅन फ्रॉम पडेल सूरज, पाहूया काय करतोय. पहिला ओव्हरचा पहिला चेंडू सुंदर प्रकारे खेळून काढला चेंडू, कलात्मक स्ट्रोक कसा असतो तो आपल्याला दाखवून देतोय. एका धावेपासून रोखू शकत नाहीत. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण या ठिकाणी होत पाहायला मिळतंय. संघाची धावसंख्येचा श्री गणेशा होतोय. संघाची धावसंख्या होते 1, फलकावर 1 लागतोय. संघाच्या वतीने पहिलं एक चेंडू प्रगतीपथावर असताना राजदीप याला मात्र राजासारखी गोलंदाजी करावी लागेल. चांगले चेंडू टाकावे लागतील. या स्पर्धेमध्ये जर टिकायचं असेल तर ह्या मोठ्या खेळाडूंचं आव्हान स्वीकारावं लागेल. आता मात्र स्ट्राईकवर आहे नामवंत खेळाडू अतुल माशिये. सुंदर प्रकारे खेळून काढला चेंडू, स्टेट षटकार, that's a wicket. DJ.
राग तुझा हिल कर, हिल कर, हिल कर, पोरी जरा चिल कर, चिल कर.
एक तमाशा देख अशा प्रकारचा चेंडू पाहायला मिळाला. 6 धावेचं रूपांतर अतुल मासे याच्या स्वरूपात पाहायला मिळालं. पुढचा चेंडू राजदीप यांचा अतुल याला, पाहूया काय करतायत. हा देखील थोडासा लेग साईड दिशेने आमचे पंच मनोज व्हाईटचा इशारा करतायत. या अवांतर धावसंख्येने धावसंख्या होते 7 8, सॉरी, जिंकण्यासाठी 16 धावा, म्हणजे आतापर्यंत जिंकण्यासाठी फक्त 8 धावा या ठिकाणी 2 चेंडूवरती पाहायला मिळाल्या. पुढचा चेंडू राजदीप यांचा, पाहूया काय करतायत. मला वाटतं ह्या ओव्हरमध्ये जर हे आव्हान कंप्लीट करत असेल तर मला वाटतं हा देखील that's a big hit, 6 धावा. मला वाटतं एवढं लांब मारलेला चेंडू, मला वाटतं हा चेंडू मिळणं कठीण आहे. मी एवढ्या लांबून प्रवास करून का आलोय?
तुझी वेगळीच गत दिसतस लाखान देखणी नट बाबा लय मोठा वार्ता तू.
धन्यवाद डीजे. जिंकण्यासाठी मात्र आता 2 धावांची गरज. याच ओव्हरमध्ये मला वाटतं 2 धावा कंप्लीट होणार 100%. आणि हा देखील मारला चेंडू, उत्तुंग प्रकारचा चेंडू, लॉंगाच्या दिशेने गेलेला चेंडू, पाहूया काय करतायत. आणि वाटतं झेल बाद. आता मात्र अतुलची जागा सांभाळण्यासाठी येतोय सिद्धेश. सिद्धेशने देखील जी बापर्डे गावी टुर्नामेंट झाली होती त्या ठिकाणी एक जबरदस्त फलंदाजी करत मी देखील या संघामध्ये का खेळतोय हे दाखवून दिलं होतं. त्या ठिकाणी मी प्रत्यक्ष सिद्धेशची बॅटिंग पाहत होतो. एक खणखणीत 3 षटकार त्याच्या बॅटमधून निघाले होते. त्या ठिकाणी फायनलमध्ये दाखल होऊन सुंदर कामगिरी केली होती. पुढचा चेंडू राजदीप यांचा आणि सुंदर प्रकारे खेळून काढलेला चेंडू 6 धावांसाठी. याच ओव्हरमध्ये मात्र पडेल संघ विजेता होतोय आणि अंतिम फेरीत दाखल होतोय. सूरज आणि टीमसाठी मी शुभेच्छा देतोय. प्रथम दाखल होणारा संघ पडेल.